काय म्हणता? सांगा.
यस,
एक मिनिट, एक मिनिट.
या गुरुजी बाजूला या.
काय साहेब, आपण हे मनोज जरांगे यांच्या संदर्भात सीएम आणि सीएम साहेबांची भेट घेतली आहे. काय नेमकं म्हणणं आहे आणि त्यांचं उपोषण सोडण्यासंदर्भात काही तुम्ही होती?
काल मी स्वतः अंतरवाली सराटीला मनोज जरांगे पाटलांना भेटायला मुद्दाम गेलो होतो. काल 3 दिवस झाले जरांगे पाटील उपोषणाला बसले, आज चौथा दिवस आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी त्यांच्यासोबत जवळजवळ 150 ते 200 लोक आणखीन ते पण उपोषणाला बसलेले आहे. आणि अन्नत्याग तर त्याच्याबरोबर पाणी पण ते कोणी घेत नाही. अशी परिस्थिती, त्यांची तब्येतीची परिस्थिती पाहता मी काल जाऊन आल्यानंतर मुद्दाम आज MUMBAIला आलो आणि आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांना भेटून त्यांना निवेदनही दिलं आणि त्यांना विनंती केली की मनोज जरांगे पाटलाची जी मागणी आहे ती सरकारने तात्काळ सोडवावी आणि प्रशासनाच्या वतीने पालकमंत्री, उपमुख्यमंत्री, आपल्या जबाबदार मंत्री महोदयांनी जरांगे पाटलाला भेटून त्यांचं उपोषण सोडवण्यासाठी तात्काळ पावलं उचलावी. या दृष्टीने आज अजितदादा पवार साहेबांना मी पत्र दिलं. अजितदादांनी मला सांगितलं ते पत्र घेऊन मी आज कॅबिनेटमध्ये देतो आणि कॅबिनेटमध्ये त्याची चर्चा होईल आणि निश्चितपणाने याच्यावर तोडगा काढू, अशा पद्धतीचं अजित पवार साहेबांनी मला आश्वासन दिलंय. सनदशीर मार्गाने उपोषण करावं आणि सरकारला आपल्या मागण्या पदरात पाडून घेण्यासाठी भाग पाडावं, यासाठी त्यांनी यापूर्वी आंदोलनं केली. बऱ्याच मागण्या काही पदरातही पडल्या, काही अजूनही बाकी आहे, पण त्या सगळ्या मागण्या पदरात पडाव्या याकरता लोकशाहीने दिलेल्या अधिकाराप्रमाणे त्यांनी उपोषणाला बसलेले, तो त्यांचा आणि समाजाचा अधिकार आहे, त्यांना आमचा पाठिंबा आहे. लवकरच तो मार्ग, तो तोडगा निश्चितपणाने सरकार काढेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. संतोष देशमुख साहेबांना न्याय मिळावा ही गोष्ट खरी आहे आणि तो न्याय मिळाला पाहिजे, कारण कायदेशीर कायदा हा सगळ्यांना सारखा आहे. त्यामुळे संतोष देशमुखाला न्याय मिळेल, कारण आमचा संविधानावर भरोसा आहे, निश्चितपणाने त्यांना न्याय मिळेल. पण हे सरकार ज्या पद्धतीने काम करतंय ते कुठेतरी कोणाला पाठीशी घालतंय का, अशी शंका या प्रकरणामध्ये यायला लागलेली आहे.
सुरेश धसानी या सगळ्या गोष्टीचा खुलासा केलाय. मला असं वाटतं सुरेश धसानी जी मागणी केली, जो खुलासा केला, त्याची पूर्तता निश्चितपणाने फडणवीस साहेब करतील अशी मला अपेक्षा आहे.
पीक विमा घोटाळा जो आहे तो राज्यामध्ये झाला असं कृषी मंत्र्यांचं म्हणणं आहे. तुम्ही जालना जिल्ह्याचे खासदार आहात, तर बीडमधनं सर्वाधिक CSC सेंटरमधनं या पीक विमा घोटाळा जो आहे तो झालेला होता अशी कबुली कृषी मंत्र्यांनी केली आहे. CSC सेंटरवर कारवाई केलेली आहे. जालना जिल्ह्यामध्ये किती हेक्टरवरती हा संपूर्ण कृषी पीक विमा घोटाळा झाला?
जालना जिल्हा आणि औरंगाबाद जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी कुठलाही पीक विम्याचा घोटाळा केलेला नाही, परंतु कंपन्याची लोकं आणि काही बीडमधली लोकं यांचं प्रकरण आता सध्या चर्चेला आहे. त्यामुळे त्याच्यावर मी बीडवर काही भाष्य करणं योग्य नाही, परंतु घोटाळा झाला ही गोष्ट खरी. चला, धन्यवाद.